सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आगामी फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2 तारखेला होत असून प्रभाग क्रमांक 8चे शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार आपल्याबरोबर गणेश कामठे आहेत. नक्कीच गणेश कामठेंच्या माध्यमातून या फुरसुंगी गावठाणमध्ये तसेच विविध जे दोन गावं आहेत, उरुळी असेल पण गावठाण आणि भेकराईनगर असेल, गंगानगर असेल, या ठिकाणी एक शिवसेनेचं जाळं त्यांच्या माध्यमातून कुठेतरी चांगलं पार पडलेलं आहे. आपल्याबरोबर गणेश दादा कामठे आहेत, बघूया त्यांचं म्हणणं काय आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही या निवडणुकीमध्ये एक पक्षाचा खांद्यावर झेंडा घेऊन विजय बापूंच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही निवडणूक लढवत आहे. काय वाटतं तुम्हाला, तुमचा अजेंडा किंवा तुम्ही जे काही पुढील उद्दिष्ट स्वतःसाठी ठेवलेले आहेत ते काय आहेत?
तसं जर पाहिलं झालं, आज ही सार्वत्रिक निवडणूक जी लागली नगर परिषदेची, तर स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून जर पाहिली तर 2012 नंतरनं म्हणजे जवळजवळ 13 वर्षानंतर आज प्रथमच स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक फुरसुंगी आणि उरुळी देवाची या दोन गावांसाठी लागलेली आहे. मधल्या 12-13 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी मध्ये एक 2019ला महानगरपालिकेची 11 गावांसाठी एक निवडणूक झाली होती, पण जनतेने ती एवढी म्हणजे काय असं मनावरती घेतल्यासारखी वाटली नाही, कारण 11 गावांसाठी 2 नगरसेवक असा जो प्रभाग केला होता हे पूर्णपणे लोकांच्या इच्छेच्या विरुद्ध केला गेला होता.
पचनी पडला नाही.
हो, तो अजिबात कुठेही पचनी पडण्यासारखा नव्हता. त्यामुळं त्या निवडणुकीकडे सर्वच मतदारांनी दुर्लक्ष केलं होतं आणि फक्त 39% इतकं मतदान त्यावेळेस त्या महानगरपालिकेच्या इलेक्शनला झालं होतं.
टोटल तुमच्या फुरसुंगीमधनं किती मतदान आहे? मतदान
टोटल आता आमचं फुरसुंगी आणि उरुळी देवाची जर एकत्रित जर केलं तर 82,000 मतदान आज फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगर परिषदेच्या आता ह्याच्यामध्ये मतदारांची संख्या 82,000 इतकी आहे.
पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस नगरपालिकेची सत्ता होती त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक या ठिकाणी होते. जी पाण्याची समस्या होती, ड्रेनेज लाईनची समस्या होती, अंतर्गत रस्ते, सिमेंटचे रस्ते, जे काही विविध जे योजना होत्या त्या योजनांना मूळ जे काय चालना द्यायचं काम कोणी केलं?
नक्कीच जर तसं जर पाहिलं असेल तर या ठिकाणी आपण नगरपालिका करण्याचं उद्दिष्टच ते होतं की आम्ही 2017 ते 2024 हे 7 वर्ष आम्ही महानगरपालिकेला देऊन पाहिले. आम्हालाही वाटलं होतं की महानगरपालिकेत गाव गेल्याच्या नंतर हडपसरला जसे मोठे रस्ते आहेत, जसे गार्डन्स आहेत, जसे मोठे मोठे टाउनशिप उभे राहिलेले आहेत, अगदी त्याप्रमाणे आम्हाला हॉस्पिटल असतील, शाळा असतील, हे आम्हाला महानगरपालिकेकडून सुविधा अपेक्षित होत्या. पण आमचा पूर्णपणे 7 वर्षामध्ये भ्रमनिरास झाला. 1730 कोटी रुपयांचा टॅक्स महानगरपालिकेने 11 गावांमधून वसूल केला आणि त्यातील फक्त 300 कोटी रुपये या गावांवरती खर्च केला. तो पण असं काय डेव्हलपमेंटवरती केला असं नाही म्हणता येणार. तर त्याची जर माहिती काढली तर लाईट असेल, पाणी पुरवठा असेल, त्याच्यानंतर एक किरकोळ पॅचवर्क असेल, याच्याशिवाय महानगरपालिकेने 1 किलोमीटरचा देखील 7 वर्षामध्ये ह्या दोन गावांमध्ये रस्ता तयार केलेला नाही की 1 किलोमीटरची कुठं ड्रेनेज लाईन केलेली नाही. एकही काम महानगरपालिकेतनं झालेलं नाही. त्यामुळं आणि टॅक्स इतका भरमसाठ घेतला, त्यामुळं लोकांचं फार जिजिया कर सारखं वसुली करण्यात आली. आणि म्हणून शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि बापू आमदार नसताना सुद्धा आम्ही जी मागणी लावून धरली की बाबा बापू आमचा टॅक्स कमी करा, पण त्या कायदेशीरदृष्ट्या टॅक्स कुठेही कमी करता येत नव्हतं. नंतर UDला जे त्यावेळेस सचिव होते भूषण गगराणी, आता BMCला ते आयुक्त आहेत मुंबई महानगरपालिकेला, तर त्यांनी निर्णय घेतला की आपल्याला टॅक्स कमी करू शकत नाही, परत ग्रामपंचायत करता येणं शक्य नाहीये, तर आपण एक स्वतंत्र नगर परिषद यातून करू शकतो. आणि म्हणून हा शिंदे साहेबांनी त्यावेळेस मुख्यमंत्री असताना हा निर्णय घेतला की ह्या दोन गावांची स्वतंत्र नगर परिषद करून आम्हाला ह्या टॅक्समधनं इतके मोठ्या प्रमाणात रिलीफ मिळाली की जो 12-12 पट वाढलेला जो टॅक्स होता तो आता आम्हाला ग्रामपंचायतच्या दुपटीपेक्षा जास्त नाही, असं लोकांना त्यातनं मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळालेला आहे. लोकांचा आता तुम्ही सगळीकडे फिरला असताना पाहत असताना की एकदम चांगल्यापैकी लोकांचं म्हणणं आलेलं की बाबा या ठिकाणी पाणी येत आहे, समजा लाईन टाकून घेतलेले आहेत. ज्यावेळेस मधल्या 19 ते 24च्या काळामध्ये बापू आमदार नव्हते, पूर्णपणे योजनेकडे दुर्लक्ष झालं आणि पाईप असे ठिकाणी पडलेले होते. मग आपण म्हणतो ज्याचा वशिला त्याच्या उशाशी त्याच्या वशिला, अगदी त्याप्रमाणे ज्यांचे वशिले होते नाही तिथं लाईनी टाकून ठेवल्या. आणि इथं सुद्धा आता बघत असताना तर बापू आमदार व्हायच्या अगोदर मी या ठिकाणी लाईन टाकून घेतली होती. त्याच्यामध्ये निलेश पवार असेल, मी असेल, आम्ही कायम म्हणजे खांद्याला खांदा लावून इतक्या सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी.
म्हणजे सर्व शिवसैनिक.
पण नंतर झालं असं की जे पाईपांचं एस्टिमेट होतं 67 किलोमीटरचं, ते शेवटी बापूंनी थोडंसं हे करून करून ते 81 किलोमीटरपर्यंत गेलं. 93 कोटीची योजना 118 कोटीपर्यंत पोहोचली आणि हे सगळं विस्तारित केलं. आता नवीन परत आपल्याला 100 कोटी रुपये नवीन वाढीव पाणी पुरवठा लाईनसाठी आपण नगरोत्थान योजनेतनं शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेले आहेत. त्या दिवशी महाराजांच्या पुतळ्याजवळ शिंदे साहेबांची सभा झाली, त्यामध्ये सुद्धा त्यांनी त्याचा पुनरुल्लेख केला की या दोन गावांसाठी जे 100 कोटी रुपये लागणार होते पाणी योजनेसाठी ते आम्ही नगरोत्थान योजनेतनं दिलेले आहेत. आणि आचारसंहिता संपल्या संपल्या त्याचा आम्ही टेंडर करतोय.
कळीचा मुद्दा जो आहे तो नगरपालिकेच्या माध्यमातून, पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून जी पाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे होती ती झाली नाही, परंतु विद्यमान आमदार विजय शिवतारेंनी ती एक विशिष्ट कोणती योजना आणली आणि त्या बाबतीत काय झालं?
कोणती विशिष्ट?
पाण्याची.
मुख्यमंत्री पेयजल योजनेत आपण हे सगळं केलेलं आहे. नगरोत्थानमधनं आता आपण वाढीव 100 कोटी रुपये घेतोय, कारण ह्याचं MGPचं काम जर पाहिलं कॉन्ट्रॅक्टरचं तर ते काय आम्हाला म्हणजे असं एवढं चांगलं वाटलं नाही. आजही त्या लाईनी सारख्या फुटतात वगैरे. तर त्यासाठी आता आम्ही नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमून नवीन 100 कोटी रुपयांचं टेंडर करायचं नाही तर ते सुद्धा आता गडबडीत जर करायचं असतं तर ते पण शक्य झालं असतं, पण अशा कॉन्ट्रॅक्टरकडे आता परत काम द्यायचं नाही की जो बाबा फक्त चालढकलीवरती काम करेल आणि एक ठराविक माणसांनी फोन केल्याच्या नंतर त्यांच्याच घराजवळ लाईन टाकेल, अशा कॉन्ट्रॅक्टरला आम्हाला काम द्यायचं नाही. आता परत नवीन DPR आम्ही केलेलं आहे. त्या DPR प्रमाणे सर जिथं जिथं लोकवस्ती आहे त्या त्या ठिकाणी आम्ही पाणी देतोय.
काय आव्हान करताल तुम्ही? नवीन नगर परिषद होतील, पहिल्यांदा निवडणूक होतील, मतदारांना तुम्ही काय आव्हान करताल?
मतदारांना हेच आवाहन करीन की आपण बघितलं असेल बापूंची 2014, विजय बापू शिवतारेंची 2014 ते 2019ची टर्म ती मंत्रिपदाची होती. न भूतो न भविष्य अशी एवढी कामं या ठिकाणी झाली. फुरसुंगी सारख्या ठिकाणी, फुरसुंगी आणि उरुळी देवाची त्या ठिकाणी 650 कोटी रुपयांची विक्रमी कामं बापूंनी या ठिकाणी केली. आणि त्यामुळं जो वाढलेला नंतर 2019ला बापूंचा दुर्दैवाने पराभव झाला, त्यानंतरनं जे 5 वर्ष जे मधला जो बॅकलॉग भरून काढायचं जे काम करायचं होतं ते बापूंनी पुन्हा आता 2024ला आमदार झाल्याच्या नंतरनं सुरू केलेलं आहे. त्यामध्ये जर पाहिलं असेल तर डोऱ्यांच्या घराजवळ जो वडा आहे त्या वड्यावरती आता आपण 1 कोटी 3 लाख रुपयांचा नवीन पूल बांधतोय की ज्यामध्ये आता पावसाळ्यामध्ये इतक्या महिला घसरून पडल्या, काहींच्या गाड्या वाहून गेल्या, प्रचंड नागरिकांचा हाल झालं. त्या ठिकाणी आपण 1 कोटी 3 लाख रुपयांचा नवीन पूल मंजूर करून घेतलेला आहे. त्याचं टेंडर लागलेलं आहे. आता टेंडर आचारसंहिता असल्यामुळे ओपन होत नाही. येत्या एक 15 दिवसामध्ये ते टेंडर ओपन होऊन त्याचा एक 15-20 दिवसामध्ये त्या पुलाचं काम चालू होईल. त्याचबरोबर एम्पायर सोसायटीजवळ म्हणजे आपल्या नगर परिषद बिल्डिंग त्याच्यासमोर एक वडा आहे, त्या वड्यावरती सुद्धा आपण 1 कोटी रुपयांचा नवीन साखव पूल बांधतोय. म्हणजे बापूंनी जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जर कामं केलेली आहेत तर नक्कीच आम्ही मतदारांना असं आवाहन करेल की बापूंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज निवडणूक लढवतोय. वरती शिंदे साहेबांचं नगरविकास खातं आहे, त्यामुळं नगरविकास खात्यामार्फतच आपल्याला नगर परिषदेला फंडिंग होणार आहे. जर मोठमोठे जर प्रोजेक्ट आपल्याला इथं राबवायच्यात, त्यात जर प्रामुख्याने जर बघितलं तर नवीन नगर परिषदेचा DP असेल, TP scheme असेल, TP 9 आणि TP 10 फुरसुंगीमध्ये अशा ज्या TP scheme मोठ्यांल्या त्या जर राबवायच्या असतील तर विजय बापू शिवतारेंसारख्या विजनरी असणाऱ्या माणसाची सत्ता या ठिकाणी बसणं गरजेचं आहे. म्हणून सर्व मतदारांना असं जाहीर आवाहन करतो की विजय बापू शिवतारे यांच्या नेतृत्वात आणि एकनाथजी शिंदे साहेब यांच्या
मार्गदर्शनाखाली.
यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेला शिवसेनेचा भगवा या ठिकाणी नगर परिषदेवरती फडकावा अशी मी सर्व मतदारांना आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 8चे उमेदवार गणेश कामठे होते. त्यांनी एक अत्यंत मार्मिक शब्दामध्ये त्यांच्या फुरसुंगी परिसर, त्यांनी प्रभाग हा विषय न घेता संपूर्ण गावाचा आणि तसेच उरुळी देवाची या परिसराचा उल्लेख करून एक एक चांगल्या प्रकारचा एक विजन त्यांनी ठेवायचा एक प्रयत्न केलेला आहे. बघूया, 2 तारखेला निवडणूक होते. नक्कीच सुज्ञ मतदार कोणाला निवडून द्यायचे, काय करायचे नक्कीच ठरवतील आणि एका चांगल्या उमेदवारांना निवडून देतील यात शंकाच नाही. धन्यवाद.